निसर्ग हा नेहमीच शेतकऱ्याची परीक्षा पाहत असतो. विशेष करून पाऊस हा त्याला नेहमीच हुलकावण्या देत असतो आणि ह्या पावसाच्या भरवशावर असलेलं आपलं शेतकरी जीवन नेहमीच बेभरोशाचं राहिलेलं आहे. पाऊस कधी हुलकावण्या देतो तर कधी अतिवृष्टीने, महापुराने या बळीराजाला, शेतीला, पिकाला वाहून नेतो, हैराण करतो, जखमी करतो, छळत राहतो. अशाच या नुकत्याच झालेल्या महापुराच्या काही कविता, त्यांची एक मालिकाच मी लिहिलेली आहे. त्यातली ही एक पहिली कविता, थांबवा पाऊस. वैरी झाला काळ, फाटले आभाळ. वैरी झाला काळ, फाटले आभाळ. घरे दारी पाणी, फुटले कपाळ. वैरी झाला काळ, फाटले आभाळ. वैरी झाला काळ, फाटले आभाळ. घरी दारी पाणी, फुटले कपाळ. नद्याही नागिनी खवळल्या फार. नद्याही नागिनी खवळल्या फार. घेऊन चालल्या जगाचा संसार. घेऊन चालल्या जगाचा संसार.
आसमंती टाहो डोळ्यात निखारा, आसमंती टाहो डोळ्यात निखारा, थांबवा थांबवा आसवांच्या धारा, थांबवा थांबवा आसवांच्या धारा. वैरी झाला काळ फाटले आभाळ, वैरी झाला काळ फाटले आभाळ, घरेदारी पाणी फुटले कपाळ, घरेदारी पाणी फुटले कपाळ. शेती गुर ढोर, शेती गुर ढोर लोकांना वाचवा, शेती गुर ढोर लोकांना वाचवा, बोहारा पाऊस थांबवा थांबवा, बोहारा पाऊस थांबवा थांबवा, थांबवा थांबवा, थांबवा थांबवा.